विधानसभेच्या निवडणुका महिन्यावरून ठेपलेल्या आहेत आणि अशा प्रसंगी आपण पाहतोय अनेक पक्ष, संघटना आणि कार्यकर्ते आपल्या उमेदवारी जाहीर करत आहेत. आणि मग अशातच उमेदवारी जाहीर करत असताना एक उमेदवारी अशीही जाहीर झालेली आहे गुणरत्न सदावर्ते यांची. खरं तर गुणरत्न सदावर्ते हे वादग्रस्त व्यक्तिमत्व आहे. त्यांनी कोणत्या पक्षाकडून उमेदवारी जाहीर केलेली आहे किंवा कोणत्या मतदारसंघामध्ये ते लढणार आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय गुणरत्न सदावर्ते हे नाव घेतल्यानंतर आपल्या समोर येतं ते मराठा आरक्षणाचं आंदोलन आणि त्याला विरोध करणारे गुणरत्न सदावर्ते. दुसरीकडे आपण पाहतो, दुसऱ्यांदा आपल्या नजरेसमोर येते ते ST महामंडळाचं आंदोलन. आणि या दोन आंदोलनामुळे खरं तर गुणरत्न सदावर्तेंची महाराष्ट्राला नव्हे तर देशाला ओळख झालेली आहे. आणि मग हे गुणरत्न सदावर्ते नेमके कोण आहेत, कुठले आहेत हे आपल्याला पार्श्वभूमी सांगत असताना मुळामध्ये आदिवासी नेते असतील किंवा आदिवासी संघटनांचे प्रश्न घेऊन असेल किंवा आदिवासींचे प्रश्न घेऊन असेल, आंबेडकरवादी राजकारण करत असताना, चळवळ करत असताना त्यांनी केलेले आंदोलन, अशा विविध आंदोलनाच्या माध्यमातून गुणरत्न सदावर्ते हे खरं तर समोर आलेले होते. याआधी त्यांनी केलेले आंदोलन आपण लक्षात घेतले पाहिजे. ते चळवळीतलं व्यक्तिमत्व आहे, चळवळीतले कार्यकर्ते आहेत आणि विशेषतः तज्ज्ञ असल्यामुळे कायद्याचा अभ्यास देखील त्यांचा चांगला आहे. आणि अशा प्रसंगी त्यांनी आपण पाहतोय मूळचे नांदेडचे असलेले गुणरत्न सदावर्ते यांनी चळवळीतून खरं तर त्यांची वाटचाल झालेली आहे. आणि अशा प्रसंगी गुणरत्न सदावर्ते यांनी खरं तर मुंबईतल्या वरळी मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे. आता वरळी मतदारसंघ म्हटल्यानंतर आपल्यासमोर येतो की खरं तर उबाठा गटाकडे अर्थात त्या मतदारसंघातून आदित्य ठाकरे हे निवडणूक लढवत असतात. त्यांच्या विरोधामध्ये मी उमेदवारी माझी टाकणार आहे, मी वरळीतून मी निवडणूक लढवणार आहे, असं खरं तर गुणरत्न सदावर्तेंनी जाहीर केलेलं आहे. आणि मग अशा प्रसंगी आपण पाहतोय की या मतदारसंघातून, वरळी मतदारसंघातून लढत असताना त्यांनी हे पण जाहीर केले की आदित्य ठाकरेला मी पाडणार आहे. आणि जेव्हा आदित्य ठाकरे यांना प्रतिक्रिया विचारली असता ते असं म्हणतात की मला त्याचा काही फरक पडत नाही, कोणीही माझ्या विरोधामध्ये उभे राहू द्या. परंतु आपण जेव्हा पाहतो की गुणरत्न सदावर्ते हे ॲडव्होकेट आहेत, कायद्याचे तज्ज्ञ आहेत, अभ्यासक आहेत आणि जेव्हा ते चर्चेला राहतात तेव्हा ते कुणाचंच काही चालू देत नाहीत, अशा आविर्भावामध्ये ते मांडणी करत असतात आणि ही मांडणी करत असताना कायद्याला धरून करत असतात. आणि म्हणून आपल्या लक्षात येतं की गुणरत्न सदावर्ते हे खरंच वरळी मतदारसंघामध्ये आदित्य ठाकरे यांना आव्हान देणार आहेत का किंवा आव्हान ठरणार आहेत का? ॲडव्होकेट असलेले आणि ST महामंडळाच्या आंदोलनाच्या माध्यमातून ते समोर आले होते. गुणरत्न सदावर्ते हे एकमेव असे नेते आहेत की ते शरद पवार साहेबांना जाहीर विरोध करतात आणि जाहीर विरोध करून त्यांनी जे काही शरद पवार साहेबांच्या बाबतीमध्ये किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भात त्यांची घेतलेली भूमिका ही जाहीर आहे. अशी भूमिका याआधी कोणत्याच नेत्याने आणि कोणत्याच कार्यकर्त्याने इतकी स्पष्ट घेतलेली नव्हती आणि म्हणून शरद पवार साहेबांचे विरोधक म्हणून देखील आपण गुणरत्न सदावर्तेकडे बघत असतो. मराठा आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये चिघळलेला असताना यावेळी मराठा आरक्षणाला विरोध करून त्या विरोधामध्ये न्यायालयात जाऊन मराठा आरक्षणाच्या याचिकेवर मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका टाकणाऱ्या वकिलांपैकी गुणरत्न सदावर्ते हे देखील आहेत. आणि मग अशा विविध आंदोलनातून समोर आलेले गुणरत्न सदावर्ते वरळी मतदारसंघातून निवडून येतील का किंवा त्यांचं आव्हान आदित्य ठाकरे यांना ठरणार आहे का, हे खरं तर पाहण्यासारखं असणार आहे. ST महामंडळाचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये झालं आणि या आंदोलनाचे परिणाम सर्वत्र महाराष्ट्रभर पसरलेले होते आणि याच आंदोलनामध्ये ऐन दिवाळीमध्ये झालेले हे आंदोलन देशभर पसरलेलं होतं आणि तेव्हापासूनच गुणरत्न सदावर्तेंची भारतभर ओळख झालेली आहे. आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा इकडे ST महामंडळाचं आंदोलन असेल, या दोन आंदोलनाच्या माध्यमातून खरं तर गुणरत्न सदावर्ते हे समोर आलेले आपल्याला दिसून येते. वादग्रस्त व्यक्तिमत्व म्हणून देखील बऱ्याच चर्चेमध्ये, टीव्ही चॅनलच्या चर्चेमध्ये असू द्यात की कोणत्याही चर्चेमध्ये असू द्यात, गुणरत्न सदावर्ते आपली बाजू मांडताना ज्या आविर्भावात मांडतात, त्यांची जी काही वादग्रस्त शैली आहे या शैलीमुळे देखील ते सर्वसामान्य माणसांमध्ये प्रसिद्ध आहे. इकडे आपण पाहतोय वरळीतून लढणार म्हटल्यानंतर पक्ष कोणता असा प्रश्न जेव्हा त्यांना पत्रकार विचारतात तेव्हा ते म्हणतात पक्ष अजून ठरलेला नाही, परंतु पक्ष जरी ठरला नसता तरी मी वरळीतून लढणार याच्यावर मात्र ते ठाम आहेत. त्यामुळे त्यांचा महायुतीतला कोणता पक्ष असणार आहे का, भाजप असणार आहे का, शिवसेना असणार आहे का, अजितदादा गटांची राष्ट्रवादी असणार आहे, हे अजून ठरलेले नाही, परंतु ते वरळी मतदारसंघातून लढणार आहेत हे मात्र निश्चित झालेलं आहे. आणि आरक्षणाला विरोध केल्यामुळे देखील त्यांची जी काही प्रतिमा आहे ती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे आणि अशा प्रतिमेचा फायदा ते वरळी मतदारसंघातून घेणार आहेत का, हा देखील प्रश्न आपल्या समोर पडतो. शरद पवार साहेबांना थेट विरोध करणे असू द्यात, आरक्षणाला थेट विरोध करणे असू द्यात किंवा ST महामंडळाचं आंदोलन महाराष्ट्रभर चालवण्याचं त्यांचं आंदोलन असू द्यात, अशा सर्व आंदोलनातून खरं तर ते जनतेसमोर येतात आणि त्यांची ओळख महाराष्ट्राला होते. आणि म्हणून आज आपण पाहतोय महाविकास आघाडी किंवा महायुती अशा कोणत्याच पक्षाकडून अजून ठरलेले नाही आणि मग हे ठरलेले नसल्या कारणाने या मतदारसंघातून मनसे देखील इच्छुक आहे, महाविकास आघाडीतून आदित्य ठाकरे इच्छुक आहेत आणि मग हे सर्व नेते इच्छुक असताना या भागामध्ये पुन्हा गुणरत्न सदावर्ते आपल्या वक्तृत्वाच्या माध्यमातून, आपल्या शैलीच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये आदित्य ठाकरे यांना आव्हान ठरू शकतात. आणि आपण पाहतोय त्यांनी जेव्हा आदित्य ठाकरेंबद्दल प्रतिक्रिया विचारली असता उद्धवचा कार्टा असं म्हणून देखील त्यांनी टीका केलेली आहे. ते म्हणतात की उद्धवचा कार्टा हा घराणेशाहीतून आलेला आहे आणि मी त्याला पाडणार आहे, असं जे काही मत त्यांनी मीडियासमोर व्यक्त केलेलं आहे उद्धवचा कार्टा म्हणून. खरं तर ते त्यांची जी मांडणी असते ती अतिशय विद्रोही असते आणि अशा विद्रोही व्यक्तिमत्वाचा अर्थात गुणरत्न सदावर्तेंचं आव्हान आदित्य ठाकरे यांना असणार आहे का हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. खरं तर सरकारमध्ये आपण जेव्हा पाहतो ते सरकारनामा याला मुलाखत देताना, या मीडियाला मुलाखत देत असताना सदावर्ते म्हणतात, खरं तर नट्यांचे जीवन कोणी संपवले, का संपवले आणि याच्यामध्ये मी जात नाही असं ते म्हणतात. परंतु या मतदारसंघामध्ये आदित्य ठाकरेंनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे त्यांनी विकास केलेला नाही आणि विकास केलेला नाही म्हणून मला वरळीचा विकास करायचा आहे हे देखील सांगायला ते विसरले नाहीत. आणि म्हणून आपण वीर जिजामाता नगर असेल, माता रमाई स्मारक असेल, अशा विविध प्रश्नांना मी वाचा फोडणार आहे, तिथे मी विकास करणार आहे आणि मी वरळीचा विकास करणार आहे, एवढं त्यांनी या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. एकूणच काय तर आदित्य ठाकरे यांना खरं तर गुणरत्न सदावर्तेचं आव्हान ठरू शकते, कारण आपण पाहतोय वरळी मतदारसंघामध्ये संमिश्र तो मतदारसंघ आहे. त्या ठिकाणी खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये दलित मतदारही आहेत. त्याच मतदारसंघामध्ये खरं तर महायुतीचेही मतदार आहेत आणि अशा बहुसंख्याक असलेल्या आणि संमिश्र मतदार असलेल्या मतदारसंघातून गुणरत्न सदावर्ते बाजी मारतात का आणि आदित्य ठाकरेला आव्हान ठरते का हे खरं तर विधानसभेला पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.